नमस्कार मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाचा आणि थोडासा संवेदनशील विषय घेऊन आलो आहोत. धर्मग्रंथांनुसार लैंगिक संबंधांचे नियम काय आहेत? धर्म आपल्याला फक्त पूजापाठ शिकवत नाही, तर दाम्पत्य जीवन कसे जगावे याचेही मार्गदर्शन करतो. आज आपण पाहूया हिंदू धर्मग्रंथ आणि स्वामींचे संदेश लैंगिक जीवनाबद्दल काय सांगतात. हिंदू धर्मग्रंथातील दृष्टिकोन. मनुस्मृती, धर्मशास्त्र आणि garud पुराण यामध्ये दाम्पत्य जीवनाचे नियम सांगितले आहेत. धर्मानुसार लैंगिक संबंध हे फक्त विवाहाच्या पवित्र बंधनातच योग्य आहे. उद्देश दोन आहेत: संतती निर्माण, कुटुंब आणि समाजाचा विस्तार. पती पत्नीतील बंध मजबूत करणे, विश्वास आणि प्रेम वाढवणे. अपवित्र, जबरदस्तीचे किंवा विवाहाबाहेरचे संबंध हे पाप मानले जातात. काम हा पुरुषार्थ मानला गेला आहे, पण तो धर्माच्या मर्यादेत असेल तरच योग्य आहे. अनेक संतांनी आणि स्वामींनी लैंगिकतेबद्दल उपदेश दिले आहे. स्वामी विवेकानंद म्हणतात, ब्रह्मचर्याचे पालन केल्याशिवाय कोणीही महान बनू शकत नाही. पण तेच विवेकानंद म्हणतात की गृहस्थाश्रमात लैंगिकता पवित्र आहे, कारण ती कर्तव्य आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात, जीवन हे संयम आणि सदाचाराने जगावे. स्वामी समर्थ सांगतात, पापी वासनांपासून दूर राहा, धर्ममार्गावर चाल. म्हणजेच स्वामींचा संदेश स्पष्ट आहे, संयम, मर्यादा आणि धर्माच्या चौकटीतले जीवन हेच खरे सुख देणारे आहे. आजच्या समाजात माहिती पटकन मिळते, पण चुकीचे आकर्षणही वाढले आहे. धर्म आपल्याला शिकवतो की लैंगिकता ही चुकीची नाही, पण ती मर्यादा, शुद्धता आणि जबाबदारी यासोबत असावी. जर हे पाळले नाही तर नाते तुटतात, आजार वाढतात आणि मानसिक अस्थिरता येते. तर मित्रांनो, धर्मग्रंथ असो किंवा संतांचे संदेश, सगळे एकच शिकवतात. लैंगिक संबंध हे चुकीचे नाहीत, पण ते विवाहात, संमतीने आणि मर्यादेत असले पाहिजे. जबरदस्ती, विवाहाबाहेरचे संबंध आणि पापी वासनांना प्रोत्साहन देणे हे चुकीचे आहे. स्वामींचा संदेश आहे क संयम ठेवा, धर्मपालन करा आणि दाम्पत्य जीवनाला पवित्रतेची चौकट द्या. मित्रांनो, जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक आणि जीवनोपयोगी ज्ञानासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.